मुळे सगळ्यात मोठ्या धरणांपैकी एक असणाऱ्या जायकवाडी धरणाचे सगळेच्या सगळे म्हणजे 27 दरवाजे पुन्हा एकदा उघडण्यात आलेत. त्यात 9 आपत्कालीन दरवाजे उघडण्यात आलेत. 1,03,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा धरणातनं करण्यात येतोय. त्यामुळे जायकवाडीच्या खालच्या भागामध्ये पुराचा प्रचंड धोका निर्माण झालेला आहे. अधिक माहिती घेऊयात मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, अशा पद्धतीनं दरवाजे उघडणं आणि 1 लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग होणं यामुळे येत्या काळात पुढच्या भागातल्या असणाऱ्या कोणकोणत्या गावांना फटका बसू शकतो आणि अशी यापूर्वी किती वेळेला परिस्थिती निर्माण झाली आहे?
प्रज्ञा, नक्कीच यावर्षी दुसऱ्यांदा हे 27 दरवाजे उघडले जातात. त्यातले 9 दरवाजे हे आपत्कालीन दरवाजे आहेत जे दुसऱ्यांदा उघडण्यात आले आणि 1 लाखापेक्षा अधिक विसर्ग सुरू आहे. टप्प्याटप्प्याने हा विसर्ग वाढवला जाणार आहे. मात्र जर हा विसर्ग 1.5 लाखाच्या पुढे गेला तर 100% या परिसरातील धरणाच्या पुढचं पैठण शहर आहे. गेल्या वेळेस जेव्हा 1 लाखाने पाणी सोडलं होतं तर पैठण शहरातील काही घरांमध्ये पाणी घुसायला सुरुवात झालं होतं. त्यामुळे आता विसर्ग जर वाढवला तर पैठण शहरातील काही घरांमध्ये पाणी घुसू शकतो. पुढे आपेगाव आहे, आपेगावमध्ये देखील जेव्हा पूर परिस्थिती खूप मोठी होते त्यावेळेस गावांमध्ये पाणी घुसतं, नवगावमध्ये पाणी घुसतं आणि पुढे आपण जर बघितलं तर बीडच्या अनेक भागात जे आहे तर या पुराचा फटका बसण्याची शक्यता आहे. जी गोदावरी नदी आहे पुढे बीड अशी होत माजलगावहून नांदेडकडे जाते, त्यामुळे हा सगळा जो विसर्ग आहे तो वाढवला जर गेला तर मोठ्या प्रमाणात त्याचा फटका गोदाकाठच्या गावांना बसण्याची शक्यता आहे. आता जी परिस्थिती आहे त्यानुसार आणखी हा विसर्ग वाढवला जाणार आहे. 27 दरवाजे उघडण्यात आले आहे. 1 लाखापेक्षा अधिक जो आहे तर विसर्ग सोडण्यात आलेला आहे. रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात आज देखील हे असा पाऊस सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत ही सगळी परिस्थिती पाहता प्रशासनाकडून तात्काळ जे आहे तर रात्री निर्णय घेण्यात आला आणि विसर्ग वाढवण्यात आला. टप्प्याटप्प्याने हा विसर्ग वाढवला जातोय आणि अजून देखील आज देखील पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सकाळपासून संभाजीनगरमध्ये ढगाळ वातावरण आहे आणि जायकवाडी पाणलोट क्षेत्रात देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही सगळी परिस्थिती पाहता हा विसर्ग आणखी वाढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे गोदावरी काठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. प्रशासकीय यंत्रणा रात्रीपासून लक्ष ठेवून आहे आणि या सगळ्या परिस्थितीवर प्रशासनाकडून एक अलर्ट मोडवर प्रशासन काम करत असल्याचं पाहायला मिळतं.
नक्कीच, त्यामुळे सध्याची परिस्थिती जी आहे ती बघता लोकांनी सतर्क राहावं या परिसरामधल्या, इतकंच आपण सांगू शकतो. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन. तर जळगाव जिल्ह्यात सलग आठवड्याभरामध्ये दुसऱ्यांदा पावसानं कहर केलाय. पाचोरा, एरंडोल आणि जळगावमध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पाचोरा शहरातनं वाहणाऱ्या हिवरा नदीला पूर आलाय. नदीकाठल्या घरांमध्ये पाणी शिरलंय आणि घरांचं नुकसान झालंय. अनेकांचं संसार उपयोगी साहित्य हे अक्षरशः पाण्यात वाहून गेलंय. अनेक कुटुंबाच्या कुटुंब उघड्यावर पडली आहेत. एरंडोल तालुक्यामध्ये उतराण गावातही पुराचं पाणी शिरलंय, त्यामुळे प्रचंड नुकसान झालंय. नदी नाल्यालगत असलेल्या शेतांमध्ये पुराचं पाणी शिरलंय. सोयाबीन, कापूस, लिंबू, केळी, मका या सर्वच पिकांचं प्रचंड नुकसान झालंय.
अधिक माहिती घेऊयात मंगेश जोशी यांच्याकडनं. मंगेश, जळगावमध्ये झालेला हा धुवाधार पाऊस, प्रचंड फटका मोठ्या प्रमाणात बसत असेल, किती वर्षातला हा सर्वाधिक मोठा पाऊस म्हणावा लागेल?
नक्कीच प्रज्ञा, ज्या पद्धतीने खरं तर आठवड्याभरात सलग दुसऱ्यांदा पाचोरा तालुक्याला जे आहे अतिवृष्टीने व ढगफुटी सदृशी पावसाने जे आहे ते झोडपून काढलेलं आहे. गेल्या वर्षाच्या काही तुलनेत पाहिलं तर 30 वर्षानंतर जो आहे पाचोरा शहरातून वाहणाऱ्या हिवरा नदीला जे आहे पूर आलेला होता आणि या पुरामुळे पाचोरा शहरातील जे नदीकाठी घरं आहेत या घरांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. अनेक घरांमध्ये पुराचं पाणी शिरल्यामुळे अनेकांचं संसार उपयोगी साहित्य जे आहे ते वाहून गेलेलं आहे. अनेक घरांची पडझड झालेली आहे. त्यामुळे अनेक कुटुंब जे आहे ते उघड्यावर आलेलं आहे. ज्या पद्धतीने खरं तर हिवरा नदीला पूर आल्यानंतर स्थानिक प्रशासनाच्या वतीने अनेकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर देखील करण्यात आलेलं आहे. रविवारी मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे पाचोरा, एरंडोल आणि जळगाव या 3 तालुक्यांमध्ये खरं तर मोठ्या प्रमाणात धुवाधार असा पाऊस झाला. काल रात्री देखील जळगाव जिल्ह्यातील अनेक भागात जे आहे खरं तर अतिवृष्टीने जे आहे झोडपून काढलेलं आहे. एकंदरीतच जळगाव जिल्ह्यातील हतनूर धरण असेल, वाघूर धरण असेल, या दोन्ही धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग जो आहे हा आता सध्या नदीपात्रांमध्ये सोडण्यात येत आहे. हतनूर धरणाचे 10 दरवाजे उघडून जवळपास 45,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग तापी नदी पात्रात सोडण्यात येत आहे. तर वाघूर धरणाचे 8 दरवाजे उघडून जवळपास 9,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग जो आहे हा वाघूर नदी पात्रामध्ये सोडण्यात येत आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा हा देण्यात आलेला आहे. आज देखील जिल्ह्यात जे आहे अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे. दुपारी 11 नंतर काही भागांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीने नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. एकंदरीत या अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका जो आहे केळी, मका, कापूस आणि लिंबू या फळबागांना देखील बसल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. प्रज्ञा,
नक्कीच दुर्दैवी म्हणावं लागेल आणि तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर जळगावमध्ये धुवाधार पाऊस आहे आणि 11 नंतरही जोरदार पाऊस कोसळेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. आता वळूया जालन्याकडे. जालन्यामध्ये सुद्धा अतिवृष्टीनं हाहाकार माजवलेला आहे. रात्री 2 वाजता लोकांना आपलं घर सोडावं लागलंय. गोळे गावातल्या लोकांवरती गाव सोडण्याची वेळ आली आहे. रात्री गावामध्ये पाणी शिरलं आणि त्यामुळे लोकांनी आपली घरं सोडली आहेत. पूरस्थितीमुळे गावकऱ्यांचे प्रचंड हाल झालेत. गुरं ढोरं घेऊन, आपली वाहनं घेऊन, जे जे शक्य असेल ते घेऊन लोक घराबाहेर पडलेले पाहायला मिळाले. अधिक माहिती घेऊयात लक्ष्मण सोळंकी यांच्याकडनं. लक्ष्मण, प्रचंड वाताहात गोळेगावामध्ये पाहायला मिळाली. अचानक पाणी वाढलं का? काय नेमकी अधिक माहिती, किंवा प्रशासनानं आधीच सतर्क केलेलं नव्हतं का?
प्रज्ञा, आपण बघू शकतो की जे पैठणचं जे धरण आहे त्या धरणातून मोठ्या प्रमाणात 1,30,000 क्युसेकनं या ठिकाणी गोदावरी पात्रात पाण्याचा विसर्ग केला जात आहे. मात्र हा विसर्ग जो आहे तो फक्त 1,30,000 क्युसेक इतकाच नसून जर आपण कालची परिस्थिती बघितलं तर जालना जिल्ह्यामधले ज्या प्रमुख नद्या आहे या प्रमुख नद्या दुथडी भरून वाहत होत्या आणि याच नद्या गोदावरी पात्रामध्ये जाऊन मिळतात. त्यामुळे संपूर्ण परिसरात हा जो पाण्याचा विसर्ग आहे मोठ्या प्रमाणात आहे. जवळपास 2,30,000 ते 2,70,000 एवढा क्युसेक्सना हा पाण्याचा विसर्ग होत असल्यामुळे आपण बघू शकतो की गोदावरी पात्रात पाणी जाण्याचंही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अडचणी येत आहे, कारण की नदी नाल्यातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि तो विसर्ग गोदावरी पात्रात मिसळत नाही, त्यामुळे अनेक गावांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता वर्तवली जाते. तशाच प्रकारचं आपण जर बघितलं तर परतूर तालुक्यातील गोळेगावातही असाच प्रकार रात्री घडलेला आहे. गोळेगाव परिसरात झालेला पाऊस आणि गोदावरी पात्रातून पाण्याचा होणारा विसर्ग यामुळे गाव परिसरात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी शिरलं होतं आणि रात्री 2 वाजता या लोकांना या ठिकाणून आपण बघू शकतो की गाव सोडण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. अशीच परिस्थिती आता गोदाकाठच्या गावात सुद्धा या ठिकाणी निर्माण झालेली आहे, कारण की गोळेगावात रात्री 2च्या सुमारास मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी साचायला सुरुवात झालं. त्यानंतर स्थानिक प्रशासन जे असेल, ग्रामपंचायत असेल, यांच्या सतर्कतेनंतर या ठिकाणून नागरिकांना रात्री 2 वाजता या ठिकाणून स्थलांतरित करण्यात आलं, सुरक्षित ठिकाणी या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. अशीच परिस्थिती आज सुद्धा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे, कारण की मोठ्या प्रमाणात जालना जिल्ह्यामध्ये आपण जर बघितलं तर सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात ढग दाटून आलेली आहे आणि मोठ्या पावसाची सुद्धा या ठिकाणी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे गोदाकाठचे जे गावं आहे त्या गावांना आता या ठिकाणी सतर्क राहण्याचा इशारा सुद्धा प्रज्ञा देण्यात आलेला आहे.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर जालन्यामध्ये सुद्धा धुवाधार पाऊस आणि त्याचा फटका जो आहे तो गोळेगावातल्या लोकांना बसलाय. आता वळूयात सोलापूरकडे. सोलापूर जिल्ह्याला मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढले. त्यामुळे सीना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये तिऱ्हे या परिसरामध्ये मल्ला वस्तीमध्ये अडकून पडलेल्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे प्रयत्न करण्यात येतात. तर जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांनाही सतर्कतेचा इशारा दिलाय. सीना कोळेगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणातनं टप्प्याटप्प्यानं जवळपास 2 लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय आणि या वाढत्या विसर्गामुळे दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील मोहोळ तालुक्यामध्ये सीना नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडनं सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. अधिक माहिती घेऊया सौरभ वाघमारे यांच्याकडनं. सौरभ, काय सध्याची स्थिती आहे तिथून?
प्रज्ञा, जर तुम्ही पाहत असाल तर हे सीना नदीचं विस्तीर्ण झालेलं जे आहे ते पात्र आहे की भूतो न भविष्य असं जे सीना नदीचा जो प्रवाह आहे तो या तिरे गावातील जो आहे तो पुलावरतून वाहतोय. सीना नदीचं हे विस्तीर्ण झालेलं पात्र हेच सांगतंय की मुसळधार पाऊस जो आहे तो मागील काही दिवसापासून बरसतोय आणि त्याचाच फटका जो आहे गावातील ग्रामस्थ असतील, सामान्य शेतकरी असतील, अशा सर्व घटकांना बसताना दिसतोय. आणि याचीच खबरदारी, याच पुराची खबरदारी म्हणून सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयानं जे आहे तो एक आदेश काढलेला आहे की आजच्या दिवशीच्या सोलापूर ज्या ज्या ठिकाणी पूरजन्य परिस्थिती आहे, उत्तर सोलापूर तालुका असेल, दक्षिण सोलापूर तालुका असेल, मोहोळ तालुका असेल,
करमाळा तालुका असेल, अशा ठिकाणच्या ज्या शाळा, महाविद्यालय किंवा खाजगी शिक्षण संस्था ज्या आहेत त्यांना जी आहे त्या सुट्टी जाहीर केलेली आहे. कारण कोळेगाव बंधाऱ्यातून लाखो क्युसेक्सचा जो पाण्याचा प्रवाह आहे तो सीना नदीत विस्तीर्ण झालेला आहे. एकेकाळी याच नदीला पाणी सोडण्यासाठी जे आहे ते शेतकऱ्यांना विस्तीर्ण पद्धतीने आंदोलन केलं, तर शेतकऱ्यांनी आंदोलन केली होती. जर हे दृश्य पाहत असाल तर सीना नदीचा जो आहे तो पूल आहे की जो अनेक खेडेगावांना जोडणारा हा जो आहे तो सर्व्हिस रोड आहे आणि या सर्व्हिस रोड वरती जो आहे तो सर्व्हिस रोड वरती जे आहे ते पाणी पोहोचलेलं दिसतंय. पाणी कशा पद्धतीनं जे आहे ते उसळ्या मारतं. पाण्याच्या जर लाटा पेल्या या सीना नदीच्या तर त्या अगदी प्रचंड मोठ्या प्रमाणात आणि नदीचा जो प्रवाह आहे ते लाखो लिटर क्युसेक्सनं पाणी जे आहे ते सीना नदीतून वाहत आहे आणि नदीकाठच्या शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. अनेक गावाच्या गावातले जे नदीकाठचे लोक आहेत, नदीकाठचे जे घर आहेत ते घर अक्षरशः रिकामं झालेले आहेत. प्रज्ञा.
नक्कीच दुर्दैवी म्हणावं लागेल सोलापुरातली स्थिती. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर बीडमध्ये अतिवृष्टीमुळे गावांचा संपर्क तुटलेला आहे. तालखेड ते माजलगाव रस्त्यावरचा पूल पाण्याखाली गेलाय. 50 ते 60 नागरिक अडीच तासापासून अडकलेले आहेत आणि सद्यस्थिती जर बघितली तर तालखेड ते माजलगाव रस्त्यावरचा पूलच पाण्याखाली गेलेला आहे आणि त्यामुळे प्रचंड प्रमाणात फटका हा इथल्या नागरिकांना बसलेला आहे. बीडमधली ही दृश्य आपण बघतोय. अतिवृष्टीमुळे गावांचा संपर्क अनेक ठिकाणी तुटलेला पाहायला मिळतोय. त्यात तालखेड ते माजलगाव रस्त्यावरचा पूलच पाण्याखाली गेलेला आहे आणि त्यामुळे मोठा फटका बसलाय. दरम्यान पंकजा मुंडे यांनी नागरिकांना सतर्कतेचं आवाहन केलंय.
आणि कळलं परत पाऊस जोराचा सुरू झाला. 8 दिवस तिथेच होते. दौरा करायचा आधी ठरलं होतं गावोगावी जायचं, पण ज्या पद्धतीने कार्यकर्ते बोलवत होते तेव्हा असं वाटलं एकाकडे जा दुसऱ्याकडे नाही जा, कसं करायचं. आणि मग पूर्ण दौऱ्यामध्ये अधिकाऱ्यांचा ताफा माझ्याच मागे, मंत्री आले मंत्री आले म्हणून जी खरी मदत पोचायची, जे पंचनामा व्हायचा आहे, जे कागदपत्र व्हायचे ते राहतील म्हणून फार अगदी ओघाओघाने भेट दिल्या आणि अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन त्यांना आदेश दिले की मदतीच्या संदर्भातले, पंचनामाच्या संदर्भातले रिपोर्ट तात्काळ पाठवावे. पण मदत, पैसा, अडका हे महत्त्वाचं नाही. आत्ता तुम्हाला महत्त्वाचं आहे ते तुमचं मनोबल. आपलं घर आपल्या डोळ्यासमोर वाहून जाताना बघून तुम्हाला काय यातना होत असतील हे मी कल्पनाच नाही करू शकत. कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांशी बोलण्यासाठी आणि ह्या विषयावर गांभीर्याने उपाययोजना करण्यासाठी, आपलंच म्हणणं, आपलीच प्रतिनिधी म्हणून बोलण्यासाठी मी इथे आलेली आहे. कॅबिनेट झाली, मुख्यमंत्र्यांची बैठक झाली की परवा परत मी येते जिल्ह्यात, जितकं शक्य आहे तिथे भेट द्यायला आणि लोकांच्या सांत्वनासाठी, लोकांच्या भेटीसाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी. तर तुम्ही घाबरून जाऊ नका, मनोबल हरू नका, स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. उगीचच वाहत्या पाण्यामध्ये गाडी घालू नका, उगीचच पोहायचा प्रयत्न करू नका. जिथे आहेत तिथे जीव मुठीत धरून थांबा.
दरम्यान काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी पावसासंदर्भात काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
आमच्या माहितीप्रमाणे आतापर्यंत जवळपास 34 ते 36 लाख हेक्टर शेती पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. आणि पंचनामे करून काय देणार? निवडणुकीच्या पूर्वीचा GR देणार, GRनुसार देणार की नव्यानं GR काढून हात आकडता घेऊन करणार, हा आता आम्ही बघतो आहोत. त्याचे पंचनामे करायचे आदेश जरी दिले असले तरी ही मदत तातडीनं देण्याची आवश्यकता आहे.